धुळे मॅरेथॉन 2025 उद्या स्पर्धकांना टी-शर्ट व बीबचे वाटप. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे मॅरेथॉन 2025 सीझन-3 स्पर्धेबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. निरामय आरोग्यासंबंधी या लोकोत्सवात यंदा विक्रमी 31 हजार धावपटूंनी नोंदणी केल्यानं या मॅरेथॉन राज्याचं लक्ष वेधलं आहे. शहरातील बस स्थानकाजवळील पोलीस मैदानावरून रविवार दिनांक 2 रोजी पहाटे 5ला वॉर्मअप सेशन झाल्यानंतर स्पर्धेला सुरुवात होईल. या अंतर्गत मैदानावर शुक्रवारी दिनांक 31 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत 11,000 स्पर्धकांनी टी शर्ट व बीब स्पर्धक क्रमांक घेतले. शनिवार दिनांक 1 रोजी याच वेळेत सशुल्क नोंदणी धारकांना टी शर्ट व बीब वाटप करण्यात आले, तर मोफत नोंदणीधारकांनाही बीब दिलं जाईल. मॅरेथॉन स्पर्धेसाठी पोलीस मैदानावर टी शर्ट बीब घेताना स्पर्धक. धुळे मॅरेथॉनचे फिट धुळे हिट धुळे हे ब्रीद आणि यंदाचे ग्रीन धुळे क्लीन धुळे हे घोषवाक्य आहे. धुळे जिल्हा पोलीस दल, जिल्हाधिकारी कार्यालय, महापालिका, जिल्हा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातर्फे तसेच मुख्य प्रायोजक माजी शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार अमरीशभाई पटेल, अध्यक्ष असलेली अग्रणी SVKM शैक्षणिक संस्था, धुळे पळासनेर टोल वे प्रायव्हेट लिमिटेडसह enterprise trust, Rotary clubs of Dhule cross road, Dhule youth क्लबसह अनेक दानशूर संस्था, व्यक्ती आणि माध्यम प्रायोजक, सकाळ मीडिया ग्रुपच्या पाठबळामुळे ही स्पर्धा होत आहे. रविवारचे विशेष कार्यक्रम. स्पर्धेत सहभागी सर्व स्पर्धकांना आकर्षक मेडल, रिफ्रेशमेंट बॉक्स, ORL, 200 milli पाणी बॉटल, हल्दीराम चिवडा, चिक्की दिलं जाणार आहे. पहाटे 5 पासून झुंबा डान्स आरंभ, ढोल पथक नृत्याचा कार्यक्रम, संगीतमय कार्यक्रम आणि बक्षीस समारंभ होईल. सकाळी 10ला कार्यक्रम संपेल.
कोणते शिवाजी हायस्कूल.
आणि मला असं वाटतं की सगळ्यांसाठी खूप इन्स्पायरिंग मोमेंट आहे. आणि आपल्या सगळ्यांचे आवडते अजय पुरकर सर, जोरदार टाळ्या. एक नवीन उत्साह, एक नवीन जोश आहे सगळ्यांमध्ये. श्याम राजपूत हास्य कलाकार, चेतना भट मॅम हास्य कलाकार. आणि आता धुळेकरांचा जोश डबल झालेला आहे, व्हेरी शुअर. विजय चौधरी सर आमचे ब्रँड अँबॅसेडर, वैभव शिंदे आणि कविता राऊत, मी त्यांनाही रिक्वेस्ट करतो की त्यांनी पुढे यावं. कमाल धमाल विक्रम त्यांच्या नावी. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत होऊन जाऊ दे सगळ्यांचं. आणि I am very sure की मेरी कॉम मॅम इथे आल्यामुळे सगळ्यांमध्ये वेगळा जोश आलाय की नाही? How's the Josh? Very good. Hit Dhule! परत एकदा हिट धुळे. आणि आता फायनली आपण सुरुवात करतोय आजच्या आपल्या मॅरेथॉनला. मी सर्व आमच्या मंडळींना, आमच्या सगळ्या आमंत्रितांना, आमच्या सर्व सेलिब्रिटी गेस्टना रिक्वेस्ट करतो आहे की त्यांनी स्थानापन्न व्हावं. आणि एक महत्वाची गोष्ट जी थोडा वेळ आधी म्हणालो होतो, डीजे तुम्ही म्युझिक प्ले करायचंय. एक नॉर्मल गोष्ट जी आपल्या सगळ्यांच्या घरी होते, आई कपडे वाळू घालते, त्यानंतर आपल्याला काढून आणायला सांगते, ठीक आहे. एक लेफ्ट हँडनी काढायचंय, एक राईट हँडनी काढायचंय. खूप सिम्पल आहे. काय करायचंय? 1 2 1 2. पण आता कोणीच असं करायचं नाही, कारण मी इथे स्क्रीनमध्ये बघत होतो, काही जण करत होती, काही जण बिलकुल करत नव्हती. सगळ्यांसाठी कंपल्सरी आहे, सगळी जण करणार. एक full proof warm up. All right DJ, let's play the track. All right, पहिले एक कपडा काढायचा आहे. 1 2 3 स्टार्ट. इकडे पण, तिथे पण, सगळ्यांचे हात वर दिसले पाहिजे. एव्हरीबॉडी इकडे इकडे इकडे, सगळ्यांनी हात वर करायचंय. All the runners, left right left right, jump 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 jump, जागेवर जम्प जम्प जम्प. पूर्ण इतकं तितकं बाउन्स दिसला पाहिजे पूर्ण. Jump jump jump, मधली सगळी मंडळी jump jump jump. All right, I hope you all guys are warm up. 21 kilometre रनिंगसाठी, 21 kilometre रनिंगसाठी जितकी रनर्स आहेत त्या सगळ्यांनी इथे पुढे स्टेजकडे यायचं आहे.
या बाजूचा राईट साईडच्या लोकांनी बाजूला व्हायचंय सर्वांनी. त्या ठिकाणी 21 किलोमीटरचे स्पर्धक येतील. माझी विनंती आहे, या ठिकाणी जे उभे आहेत राईट साईडला.